जिल्ह्यातील सहाशे छप्पन्न गावात स्मशानभूमी नाही, मृतदेहावर उघड्यावर करावे लागतात अंत्यसंस्कार. बीड जिल्ह्यात तेराशे चौऱ्याण्णव गावं आहेत, त्यापैकी सहाशे छप्पन्न गावात स्मशानभूमी नसल्याचं समोर आलंय. काही ठिकाणी पंधरा वर्षापूर्वी बांधलेल्या स्मशानभूमीची अत्यंत दुरवस्था आहे, परिणामी मृताची हेळसांड होते. या प्रश्नांकडे लक्ष वेधण्यासाठी अनेक आंदोलन करण्यात आली, मात्र परिस्थिती जैसे तेच. सहाशे छप्पन्न गावात स्मशानभूमीची सोय नसल्याने मृतदेहावर उघड्यावर अंत्यसंस्कार करण्याची वेळ येते. ज्या स्मशानभूमी यापूर्वी बांधल्या आहे त्याची दुरवस्था असून अत्यंत ढासळलेल्या अवस्थेत पाहायला मिळतात. पत्र्याच्या शेडमध्ये अनेक गावात अंत्यसंस्कार करण्याची वेळ ग्रामस्थांवर येते. पालकमंत्री अजित पवार यांनी जिल्ह्याचं नियोजन समितीच्या माध्यमातून स्मशानभूमीसाठी निधी उपलब्ध करून द्यावा अशी मागणी केली जात आहे.
अडचण आहे स्मशानभूमीची?
मशानभूमीची आम्हाला इथं जाताच येत नाही साहेब. हा? आता संडास बांधले घरात, पण हे असं कुठं बांधायचे? त्याला नाही पत्र नाही, त्याला निवारा. गोरगरिबापाशी ऐन टायमाला काय घटना घडल्या तर हाय का काय निवारा आम्हाला?
काय तुमची मागणी?
आमची मागणी आम्हाला नीट करून द्यावा, कुठं तरी आमची सोय करा.
काय ना तुमचं?
माझं नाव गजराबाई उत्तम भोसले.
काय नेमकी अवस्था आहे स्मशानभूमीची?
सर, स्मशानभूमीची अशी अवस्था आहे जे पावसाळ्यामध्ये तर लय अडचण आहे. वरून छत नसल्यावर लोकांनी काय अंत्यविधी तहकूब करावा लागतो पावसाअभावी. जोपर्यंत पाऊस उघडत नाही तोपर्यंत करता येत नाही. एक तर जागा नाही, ज्या शेतकऱ्याला जागा आहे ते शेतात नेतात. अशी काही भूमीही नाही. दलित लोक की त्यांच्याकडे जमीनच नाही, राहायला घर नाही तर त्यांना जमीन कुठली? त्यांचा अंत्यविधी करताना फार अडचण येतात. समजा मग तलावाच्या कडेने पाणी कमी झाल्यानंतर मग जिथं जागा दिसेल तिथंच अंत्यविधी करायचा, नाही तर ते पाणी कमी होईपर्यंत थांबावं लागतं. चौकून स्मशान जी पूर्वीच्या स्मशानभूमी होत्या त्या तलावामध्ये गेल्या, त्यामुळे अडचणी जास्त येतात. आणि मागच्या दोन वर्षापूर्वी एका अंत्यविधी आम्ही दोन दिवसानंतर केला, पाणी जोपर्यंत कमी होत नाही तोपर्यंत अंत्यविधी करता आला नाही. साहेबराव भोसले यांचा अंत्यविधी आम्ही पाऊस आणि पाणी कमी होऊस तर घरामध्ये ठेवला अंत्यविधी, कारण पर्याय नव्हता. पाणी अंत्यविधी करायला जागा नाही, त्याला जमीन नाही. गेले दहा बारा वर्ष झालं, पंधरा वर्षापूर्वी होते, एक वर्ष सहा महिने टिकलं हे पत्र्याचं शेड, पण ते चक्रीवादळाचं वादळाचं वातावरणामध्ये ते शेड उडून गेलं आणि तिथून पुढं अंत्यविधीला असा त्रास व्हायला लागला की ते उघड्यावरच करावं लागले.